राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांचा यलगार. राज्य परिवहन महामंडळातील राज्य शासन व महामंडळाच्या कर्मचारी यांच्या पगारातील तफावत दूर करा. मंगरुळपीर येथे कर्मचारी काँग्रेस, महाराष्ट्र एसटी कामगार सेना, कामगार संघटना, कास्ट ड्राईव्ह युनियन अशा 13 समित्यांचे विविध पदाधिकाऱ्यांनी मागणी केली. त्यामध्ये अनिल बंगाळे, गंगा खेडकर, रूपम वाघमारे, नंदरत्न खंडारे पदाधिकारी हजर होते. संपूर्ण महाराष्ट्राचे स्पंदन असलेल्या आपल्या लाल परीचा सांभाळ करणारे लाल परिचय सारथी ड्रायव्हर, वाहन चालक यांनी आर्थिक मागण्या केल्या. यामध्ये आपण आजकाल पाहतोच की लाल परीची अवस्था काय आहे, किती वाईट झालेली आहे. त्यासाठी लाल परीच्या सुधारणेबाबत, एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीबाबत या मुद्द्यांवर प्रकाश टाकण्यात आला व काय आहे यांच्या मागण्या. Dhumakul Maharashtra Newsला दिलेली एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांची एक छोटीशी मुलाखत. चला तर मग आपल्याही आपल्या लालपरीबद्दल आपल्यालाही काय वाटते हे आम्हाला जरूर कमेंटमध्ये कळवा. यासाठी आमच्या Dhumakul Maharashtra News YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Dhumakul Maharashtra Newsसाठी महिला जिल्हा प्रतिनिधी पद्मा मोहोड. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क साधा. संपर्क क्रमांक 9850553640.
संयुक्त कृती समिती ज्या एसटी महामंडळात विविध संघटना समाविष्ट आहेत, त्यांची एक संयुक्त कृती समिती बनवलेली आहे एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित आर्थिक मागण्याबाबत. त्याच्यात कर्मचारी काँग्रेस अनिल भाऊ बंगाळे आहे, महाराष्ट्र एसटी कामगार सेनेतर्फे मी गंगा खेडकर आहे, कामगार संघटनेतर्फे रूपम वाघमारे आहे, कास्ट्राईब युनियनचे नंदरत्न खंडारे हे विभागीय स्तरावर अकोला स्तरावर आहे. वरती जे स्तरावरची जी आहे हे एकूण 13 कृती समिती सदस्य किंवा संघटना समाविष्ट असून गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र यांना 26 जून रोजी नोटीस दिली असून एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित आर्थिक मागण्या व राज्य सरकारी कर्मचारी व महामंडळातील कर्मचारी यांच्या पगारात असलेले तफावत, असलेले विसंगती दूर करण्याबाबत, कारण राज्य शासनाचा एसटी महामंडळ हा एक उपक्रम आहे. जर सरकार लालपरी ही योजना जर आणू शकते, जर सरकार लाडकी बहीण योजना आणू शकते, लाडका भाऊ योजना आणू शकते, तर लाडकी लाडपणी ही पण योजना आणा. ही आम्हाला सरकारला कळकळीची विनंती असून जर सरकार पूर्ण आपलं मायबाप मानत असतील जनतेला आणि हे एसटी कुटुंब हा सरकारचाच एक भाग आहे, कुटुंब प्रमुख आमचे परिवहन मंत्री स्वतः मुख्यमंत्री आहे, त्यामुळे आमची जी मागणी आहे किंवा मेन मागणी ही प्रलंबित आर्थिक मागण्या दूर करावी. एसटी महामंडळाची जी गाड्यांची स्थिती आहे आज, ती गाड्यांची स्थिती सुधारावी, नवीन गाड्या घ्याव्या व प्रवाशांना दर्जेदार व उत्कृष्ट सेवा उपलब्ध करून द्यावी.
संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा. हर जुल्म की टक्कर में, हर जोल जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन महागाई भत्त्याचा फरक मिळाला, महागाई भत्त्याचा फरक. महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.